तुम्ही समजून जा की मोस्टली हे सगळे टॉप्स आहेत ते तीनशेलाच आहेत. हे तुम्ही ना blouse म्हणून सुद्धा घालू शकता आणि क्रॉप टॉप म्हणून सुद्धा वापरू शकता.
Crop top
बेस्ट आहे हे. हा बघा, हा पण टॉप सुंदर आहे. त्यामुळे तुम्ही असं चेक केलं ना व्यवस्थित तर तुम्हाला असं काहीतरी वेगळं आणि युनिक नक्कीच मिळेल. नवरात्रीसाठी मला एक खूप छान इथे टॉप आवडला आणि तो एकच प्रकारचा टॉप इथे अवेलेबल आहे. किती डिसेंट आणि किती सुंदर वाटतोय. एखाद्या स्कर्टवरती वगैरे ना तुम्ही याला पार्टीवेअर म्हणून सुद्धा घालू शकता, इतका सुंदर आहे. हा बघा, हा वेगळाच पॅटर्न आहे, एकदम इंस्टाग्रामवरती फोटोशूट करण्यासारखा पॅटर्न आहे हा. आज मी तुम्हाला अशा एका शॉपमध्ये घेऊन जाणार आहे जिथे short kurtis, crop tops, normal shirts, tops याचं उत्तम कलेक्शन आहे, ते पण फक्त तीनशे ते साडेतीनशे या रेंजमध्ये. येस, आणि ना नवरात्रीसाठी ना इथे एक सुंदर टॉप मिळतोय आणि मला पर्सनली तो खूप जास्त आवडला आहे. त्यामुळे तो नेमका टॉप कोणता हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे आणि त्याचीसुद्धा रेंज ना फक्त साडेतीनशे आहे. त्यामुळे मी तरी हे कलेक्शन Explore करण्यासाठी खूपच एक्सायटेड आहे. मी नेमकं कुठे आले आहे तर मी आले आहे ठाण्यातल्या गावदेवी मार्केटमध्ये. सो ठाण्यातलं गावदेवी मार्केट हे ब फेमस मार्केट आहे खूप जास्त आणि स्टेशनपासून अगदी दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावरती आहे. ठाणे वेस्टला मॅगडीच्या इथनं तुम्हाला सरळ दोन मिनिटावरती चालत यायचं आहे. समोर सारा म्हणून एक शॉप आहे आणि त्याच्या एक्झॅक्टली समोर हे जे मार्केट आहे ते आहे. आणि मी तुम्हाला ओम गार्मेंट्स या शॉपमध्ये घेऊन जाणार आहे ज्याचा नंबर आहे सेवन्टी. सो चला जाऊयात आणि इथे नेमकं काय काय कलेक्शन आहे ते Explore करूया. सो आता ओम गार्मेंट्समध्ये मी आली आहे आणि इथे मला खूप सर्वात पहिले या कुर्तीने माझं लक्ष वेधून घेतलं. तुम्ही बघू शकता शॉर्ट कुर्ती आहे, एकदम डिसेंट लखनवी कुर्ती बोलते हैं ना उसको.
Lucknow की
हाँ, लखनवी कुर्ती आहे. इसका प्राइस रेंज क्या है?
Three hundred only.
Three hundred. और इसमें वेराइटी कुछ है, मतलब कलर्स वगैरह?
हाँ मिलेगा ना, उसमें कलर्स वगैरह मिलेंगे.
ओके, वाव, तुम्ही बघू शकता भरपूर कलर्स आहेत याच्यामध्ये.
उसमें प्लेन चाहिए, प्लेन भी मिल जाएगा आपको. ये देखो कलर्स देख लो, ये सारे कलर है.
हां,
येलो है, ग्रीन है, ब्लू है, पिंक है, ऑरेंज है, लाइट ब्लू है.
मस्त, खूप छान. म्हणजे साडेतीनशेमध्ये खूप अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्हाला सुंदर कुर्ती मिळते. त्यानंतर हा जो टॉप आहे ना हा सुद्धा मला पर्सनली आवडला आहे आणि ऑफिसला वगैरे जाताना किंवा कॅज्युअली जाताना तुम्ही हा नक्कीच घालू शकता.
एक ये भी टॉप आ जाएगा.
इसका प्राइस क्या है?
Three fifty only madam,
Three fifty ना. सो मी तुम्हाला जसं आधी सांगितलं सगळ्या टॉपची प्राइस तीनशे आणि साडेतीनशे अशीच आहे. पुन्हा इथे मला छान शर्ट दिसत आहेत जे दोन कलरमध्ये आहेत. हे सुद्धा तुम्ही कॅज्युअली किंवा फॉर्मली नक्कीच घालू शकता. लॉंग शर्ट्स आहेत. इसका प्राइस क्या है?
three hundred only.
Three hundred. Okay, बघू शकता हा ॲनिमल प्रिंटमध्ये आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रिंटमध्ये बघा हा सुद्धा एक वेगळाच प्रकार मला दिसतोय. त्यामुळे वेगवेगळ्या प्रिंटमध्ये तुम्हाला इथे शर्ट अवेलेबल आहेत. अगदी प्लेनसुद्धा आहेत आणि प्रिंटसुद्धा आहे आणि अगदी साडे तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहे. हे जे शर्ट्स आहेत ते तीनशेच्या रेंजमध्ये आहेत. त्यानंतर हे बेसिक टॉप्ससुद्धा आहेत इथे तुम्ही बघू शकता, जे तुम्ही ऑफिसला वगैरे जाताना घालू शकता किंवा कॅज्युअलीसुद्धा घालू शकता. हा बघा, हा पण टॉप सुंदर आहे.
त्यामुळे तुम्ही असं चेक केलं ना व्यवस्थित तर तुम्हाला असं काहीतरी वेगळं आणि युनिक नक्कीच मिळेल. आता हे पर्सनली मला खूप आवडलं आणि हा प्रकारसुद्धा थोडासा वेगळा आहे. इसका प्राइस क्या है?
Three hundred only madam, starting three hundred से।
Three hundred ना? okay. सो हे सगळे तीनशे रुपयाचे टॉप्स आहेत, तुम्ही बघू शकता. हे असं कार्डिगन येतं ना त्या पद्धतीचं हे आहे आणि छान आहे. वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळते. इथे सुद्धा अगेन ये भी तीन सौ का ही है क्या?
हाँ, तीन सौ का
हे तुम्ही बघू शकता, हे सुद्धा तीनशे रुपयांमध्ये. हा बघा किती छान आहे आणि याची क्वालिटी सुद्धा खूप चांगली आहे, म्हणजे बघून अजिबात वाटणार नाही का हा फक्त तीनशे रुपयाला आहे. त्यामुळे हे सुद्धा टॉप्सचं कलेक्शन मस्त आहे, तुम्ही बघू शकता. सो हे सगळे कॅज्युअल टॉप्स आहेत त्यांच्याकडे, जे तुम्ही ऑफिसला जाताना किंवा कुठेही आउटिंगला जाताना घालू शकता. त्यानंतर तुम्हाला आठवतं व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला म्हणाले की नवरात्रीसाठी मला एक खूप छान इथे टॉप आवडला आणि तो एकच प्रकारचा टॉप इथे अवेलेबल आहे आणि एकाच कलर आणि एकाच कलरमध्ये अवेलेबल आहे आणि पर्सनली मला खूप आवडला आहे, तो खूप सुंदर वाटतोय. तुम्ही बघू शकता किती डिसेंट आणि किती सुंदर वाटतोय.
ये देखो।
ये जॅकेट रिमूवेबल है की ये अटॅच्ड आहे?
हाँ, अटैच नहीं है, रिमूवेबल है।
रिमूवेबल आहे. वाव, म्हणजे तुम्ही फक्त हा टॉप सुद्धा घालू शकता एखाद्या घागऱ्यावरती वगैरे क्रॉप टॉप म्हणून, आणि तुम्ही जॅकेट सुद्धा स्टाईल करू शकता किंवा नुसतं जॅकेट सुद्धा तुम्ही वापरू शकता नंतर. त्यामुळे हे जे पूर्ण हा जो सेट आहे जॅकेट आणि टॉपचा तो सुंदर आहे. और इसका प्राइस क्या है? साडेतीन सौ ना?
थ्री फिफ्टी, हाँ ओनली।
हा बघा, म्हणजे अगदी स्वस्तात तुम्हाला मिळते आणि याच्याकडे हा एकच कलर आहे ऑफ व्हाईट आणि हाच कलर ना खूप सुंदर दिसतोय, मला पर्सनली खूप आवडला आहे. त्यामुळे नवरात्रीसाठी तुम्ही हे नक्की शॉप करू शकता. ये कितने का है?
ये three hundred only madam.
Three hundred. So हा तुम्ही बघू शकता क्रॉप टॉप आहे आणि छान आहे. और ये कौन से कौन से साइज को आएगा?
साइज़ आपको एल तक मिल जाएगा इसमें, एल एक्सएल तक साइजेस मिल जाएंगे आपको।
अच्छा, मतलब अलग अलग साइज अवेलेबल है आपके पास. ओके, मस्त. सो वेगवेगळ्या साइजेसमध्ये आहे.
ऐसा पैटर्न आ जाएगा कुछ
वाव, हा पण छान आहे. शर्ट आहे ना हा? हा क्रॉप शर्ट आहे.
शर्ट पे
इसका प्राइस भी three hundred.
Three hundred only.
Okay
ये देखो ऐसा कुछ।
ओके, हा पण क्रॉप टॉप छान आहे बघा, एकदम डिसेंट आहे. इसका भी प्राइस थ्री हंड्रेड आहे.
हाँ, ये सब थ्री हंड्रेड वाले ही हैं, आपको दिखा देता हूँ ऐसा कुछ।
ओके, तुम्ही बघू शकता एखाद्या स्कर्टवरती वगैरे ना तुम्ही याला पार्टीवेअर म्हणून सुद्धा घालू शकता, इतका सुंदर आहे हा, खूप छान आहे.
पार्टी वेयर, कैजुअल वेयर सब पे डाल सकते हो आप।
हा, और आणि थ्री हंड्रेडच्या रेंजसाठी मस्त आहे हा सुद्धा.
ऐसा पावर नेट में आ जाएगा कुछ।
ओ हा बघा, हा वेगळाच पॅटर्न आहे, एकदम इंस्टाग्रामवरती फोटोशूट करण्यासारखा पॅटर्न आहे हा.
इसमें आपको कलर्स भी मिल जाएंगे, इसमें नौ से दस कलर आते हैं आराम से।
इंस्टाग्रामसाठी तुम्हाला फोटोज हवे असतील तर. अच्छा, मस्त. ये भी तीन सौ का है?
हाँ, तीन सौ रुपये।
अमेझिंग, मला पर्सनली खूप आवडलाय हा. आणि तीनशेच्या रेंजमध्ये म्हणजे बघून अजिबात वाटत नाहीये की हा तीनशेमध्ये घेतलाय, एकदम इन्स्टावरती आपण बोलतो ना तसा आहे हा. इसमें कलर पॅटर्न कौन सा कौन सा है?
कलर मिल जाएंगे इसमें, और भी पैटर्न मिल जाएंगे आपको।
अच्छा, मस्त.
तो बाकी ये देखो फॉर्मल्स वगैरह के लिए सब डाल सकते हैं आप।
वाव, मस्त आहे हा सुद्धा छान आहे.
कलर चाहिए कलर भी इसमें मिल जाएंगे आपको
ऑफिस वेअरसाठी हा उत्तम आहे. हा पण साडेतीनशे ना?
ऑफिस वेयर के लिए आराम। हाँ, तीन से तीन सौ
सॉरी तीनशे. तीनशेच्या रेंजमध्ये खूप छान टॉप्स मिळत आहेत.
ऐसा कुछ मिल जाएगा क्रॉप टॉप में।
ओके, मस्त.
न्यू पैटर्न आया अभी, चल रही है सब।
हम्म हम्म आणि हे सगळे मला वाटतं बॉडी हगिंग असणार आहेत, त्यामुळे तुमची बॉडी सुद्धा मस्त दिसेल याच्यामध्ये.
ऐसा कुछ डिसेंट देखिए, सबसे डिसेंट है.
अ, ह्याच्यात पॅडिंग पण आहे का?
हाँ, पैड है इसमें.
ओके, सो पॅडिंग सहित तुम्हाला हे तीनशे रुपयामध्ये मिळते. अजून काय हवं म्हणजे स्वस्तच आहे एकदम.
बाकी ऐसे सैटन वगैरह में चाहिए, सैटन वगैरह में भी कलर्स मिल जाएंगे आपको.
ओके, हे पण मस्त आहे. पार्टी वेअर म्हणून तुम्ही नक्कीच घालू शकता.
पार्टी वेयर, कैजुअल वेयर डाल सकते हो आप.
येस, कॅज्युअल वेअर तर घालू शकता, पण पार्टीला जाताना सुद्धा सॅटिनचे वगैरे जे मटेरियल असतात ना ते खूप छान वाटतात.
बाकी बाकी ऐसा कॉटन्स वगैरह में आ जाएंगे.
मस्त. ये कितने का है? तीन सौ.
तीन सौ तीन सौ.
सब तीन सौ. मी आता यांना सारखं विचारत नाही.
और देखो चिकनकारी, चिकनकारी के अंदर भी बहुत सारे पैटर्न है.
तुम अच्छा दिखाओ. तुम्ही समजून जा की मोस्टली हे सगळे टॉप्स आहेत ते तीनशेलाच आहेत.
शर्ट पैटर्न आ जाएगा चिकनकारी में, न्यू पैटर्न आया है, ऐसा आ जाएगा चिकनकारी में.
वाव, चिकनच्या कापडाचं शर्ट आहे हे, खूप छान आहे. हे तुम्ही ना ब्लाऊज म्हणून सुद्धा घालू शकता आणि क्रॉप टॉप म्हणून सुद्धा वापरू शकता.
क्रॉप टॉप
बेस्ट आहे हे.
ये आ जाएगा न्यू पैटर्न.
अगेन हा मस्त आहे
ये सब आपको थ्री हंड्रेड के रेंज में ओनली मिल जाएगा.
आणि क्लासी लुक देतात हे सगळे. आणि तीनशे म्हटल्यावरती काहीच नाहीये, खूप छान आहे, मस्त.
ऐसा पैटर्न आ जाएगा, ये सब पैटर्न आ जाएगा. और एक ये आ जाएगा चिकनकारी का एम्ब्रॉयडरी किया हुआ है खाली.
ओके, आणि कलर आहे याच्यामध्ये मस्त.
कलर चाहिए, कलर्स मिल जाएंगे आपको. ठीक है,
हे तीनशे, सगळे तीनशेला आहेत.
तीन सौ में आपको कौन सा भी वैरायटी मिल जाएगा. और स्टार्टिंग ही अपना तीन सौ से, बाकी सब फैब्रिक लेंगे, अलग अलग फैब्रिक का अलग अलग प्राइस रहेगा अपने पास.
राईट. हां हां हां
Three hundred, three fifty, four hundred, four fifty तक अपने पास लास्ट टू लास्ट रहता है,
okay. अच्छा, म्हणजे लास्ट फोर फिफ्टी पर्यंत सगळे टॉप्स मिळतील.
लास्ट.
तुम्ही बघू शकता इथे पण वरती जे क्रॉप टॉप्स आहेत ना ते सुद्धा बघू शकता, एकदम छान क्वालिटी आहे. आणि सगळे क्रॉप टॉप्स ना तुम्ही पार्टी वेअरसाठी सुद्धा घालू शकता आणि कॅज्युअली सुद्धा घालू शकता. आता हा जो पहिला दिसतोय ना मरून कलरचा जो टॉप आहे तो पण बघा केवढा सुंदर आहे आणि हा पार्टी वेअरसाठी पण उत्तम राहील.
ये मारो कलर्स वगैरह चाहिए, कलर्स भी मिल जाएंगे आपको,
अच्छा, इसमें भी कलर्स है और इसका प्राइस क्या है?
कलर्स मिल जाएंगे. Three fifty only,
three fifty ना. खूप सुंदर आहे, साडेतीनशे रुपयांसाठी अमेझिंग आहे हे, खूप छान. त्या साईडला पण हां, म्हणजे कमी प्राइसमध्ये खूप छान क्वालिटी मिळते आणि खूप सुंदर पॅटर्न मिळत आहेत.
कम प्राइस में अच्छे क्वालिटी में मिल जाएगा आपको.
तो वेल्वेटमध्ये पण तुम्ही बघू शकता, तो पण I guess साडेतीनशेला आहे, बरोबर?
हाँ बरोबर,
हां, आणि तुम्ही बघू शकता किती छान, आणि याला सुद्धा तुम्ही पार्टी वेअर आणि कॅज्युअली कसंही घालू शकता. इसमें पॅटर्न्स मिलेंगे?
मिलेंगे ना पैटर्न्स.
अच्छा, सो अलग अलग पॅटर्न्स आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता शर्ट आहे छान. सो खूप वेगवेगळ्या पद्धतीचे इथे तुम्हाला टॉप्स आणि क्रॉप टॉप्स मिळणार आहेत. पेप्लम टॉप आहेत, क्रॉप टॉप आहेत, शर्ट्स आहेत, शॉर्ट कुर्ती आहे. त्या त्यानंतर तुम्ही मस्त एक नवरात्रीसाठी सुद्धा स्पेशल टॉप बघितला. त्यामुळे खूप व्हेरायटी आहे यांच्याकडे अवेलेबल आहे आणि मोठी रेंज अवेलेबल आहे यांच्याकडे. मला तरी पर्सनली इथलं कलेक्शन खूप जास्त आवडलं आहे आणि तुम्हाला सुद्धा कलेक्शन कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. समजा जर तुम्ही या व्हिडिओनंतर इथे येऊन शॉपिंग केली तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता हे सुद्धा कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका आणि पाहत राहा lokmat sakhi.